वाशिममध्ये जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न. उष्णतेच्या लाटेपासून बचाव व आपत्ती व्यवस्थापनावर तज्ज्ञांचे सखोल मार्गदर्शन. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण व जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा नियोजन समिती सभागृहात एक दिवसीय जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत उष्णतेच्या लाटेपासून बचाव, आपत्तीपूर्व तयारी, आपत्ती काळातील कार्यवाही आणि आपत्ती नंतरच्या उपाययोजनांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक लता फड आपल्या मार्गदर्शनात त्या म्हणाल्या की, आपत्ती ही कधीही सांगून येत नाही, त्यामुळे नागरिकांनी नेहमी सतर्क राहणे गरजेचे आहे. अनेक आपत्ती या मानवी चुकीमुळे घडतात, विशेषतः रस्ते अपघातांमध्ये मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होते. वाहतूक नियमांचे पालन, हेल्मेटचा वापर. डॉक्टर पराग राठोड यांनी उन्हाळ्यात होणाऱ्या उष्णतेच्या लाटेपासून बचावासाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या. मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रशिक्षक दीपक सदाफळे यांनी आपत्तीच्या वेळी घ्यावयाच्या उपाययोजना व शोध बचाव कार्याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवले. पूर, आगीच्या घटना, रस्ते अपघात, भूस्खलन, विजेचा धक्का आणि सर्पदंश या विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. प्राध्यापक व सर्पसंरक्षक राजा गोरे यांनी सापांविषयी रोचक माहिती देत जनसामान्यातील गैरसमज दूर करण्यावर भर दिला. भारतीय मौसम विभाग नागपूरचे संचालक डॉक्टर रिजवान यांनी नैसर्गिक आपत्ती ओळखण्यासाठी हवामान व जैवविविधतेचे निरीक्षण कसे महत्त्वाचे ठरते यावर प्रकाश टाकला. कार्यशाळेला निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, उपजिल्हाधिकारी दादासाहेब दराडे, वीरेंद्र जाधव, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर PS Thombare, जिल्हा माहिती अधिकारी यासेरोद्दीन काझी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापक अधिकारी शाहू भगत, नायब तहसीलदार श्रीमती घुगे, श्री नप्ते, श्री गजानन मेसरे, श्याम सवाई, अमोल काळे, श्री बापूराव डोंगरे यांच्यासह पोलीस, आरोग्य विभाग, अग्निशमन दलाचे कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळा आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरली असून उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना आपत्ती काळात सतर्क राहण्याचे आणि योग्य उपाययोजना करण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शाहू भक्त, प्रास्ताविक श्री गजानन उगले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागाचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भक्त, नायब तहसीलदार श्री अनिल घोडे, श्री गजानन उगले, विनोद मारवाडी, श्री दत्ता धनगर, श्रीकांत वडोदे, श्री गणेश बोरचाटे, श्री रवी दुबे, श्री तौकीर बेनिवाले, अरविंद चक्रनारायण, श्री नकुल वाघ, श्री गजानन दंडे यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यशाळेला जिल्हाधिकारी कार्यालयांचे अधिकारी व कर्मचारी, विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी, NGOचे प्रतिनिधी, महाविद्यालयाचे NSS प्राध्यापक व विद्यार्थी, NCC प्राध्यापक व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.